हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. बघू शकता किती धुका पडलं आहे, किती धुकं धुकं आहे बघू शकता. एकदम पूर्ण धुकं धुकं पडलं आहे. आज संभवची वनभोजन जाणार आहे म्हणून आम्ही चाललो आहे. बघा संभव तयार झाला आहे, संभव तयार झाला आहे बघू शकता. आणि किती धुका पडलाय, किती थंडी पडली बघा, बघू शकता तुम्ही. बघा किती सकाळ सकाळ आम्ही चाललो आहे. काय वेळ आहे बघा माझ्यावरती. माझ्यावरती ते असू दे, असं प्रत्येकाचं असतंच म्हणा, पण लेकराला, एवढ्याशा लेकराला घेऊन जाण्याची वेळ आली माझ्यावरती. बघू शकता तुम्ही. लय अवघड आहे बघा परिस्थिती, माहिती आहे का. बघू शकता काहीच दिसत नाही, काहीच नाही, नुसतं पाणी वरनं पडल्यासारखं, वरून पाणी पडल्यासारखं. बघा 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 किती धुकं आहे पूर्ण. म्हणजे त्या पलीकडचा रस्ता, डोंगर विंगर काही दिसत नाही. आपल्याकडे कॅमेरा असा आहे त्यामुळे दिसत नाही आहे. पण एवढ्याशा लेकराला घेऊन जायची वेळ येते हातातनं. बघा कशा हातात घेतले आणि हात नुसतं एवढा दुखून येतोय ना, काय सांगू. आता वनभोजन आहे, त्याची पण हौस आहे, त्याला पण आपण म्हणू शकत नाही जाऊ नको म्हणून. जा बाबा. सकाळी उठले, त्याला डबा वगैरे दिला, डबा नाही, त्याला नाश्ता वगैरे, चपाती भाजी, बेसनची पोळी, वांग्याची भाजी आणि चपाती खाल्ला त्यांनी नाश्त्याला. आणि म्हणलं जावं आता बाबा सावकाश, हे की नाही. तर चला मित्रांनो, बाय बाय. प्रत्येकावरती असते वेळ.
गाडी येते.
वाटलं पण नव्हतं की अशी वेळ येईल नाही का.